नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संडे आणि आजचा प्लॅन आपला ठरलेला आहे की आपण चाललो आता जाऊया, आपली जर्नी चालू करूया. तर फायनली मंडळी, प्रवास करत करत आपण भिवंडी सावत नाका इथे पोहोचलेलो आहोत एरियामध्ये. आता थोडा नाश्ता करूया, लिटिल लिटिल, कारण काय खाल्लं नव्हतं घरातून निघालो तेव्हा. आणि आपल्या गौरवबाईला पण भूक लागलेली पीठ, त्याच्यामुळं त्याच्यासाठी थांबलोय आपण. आणि इकडनं टिटवाला पाच सात किलोमीटर आहे, तर आठ किलोमीटर समजा, किती दहा वीस मिनटं लागतील आरामात. पंधरा मिनटाचा रस्ता आहे. पंधरा मिनटाच्या प्रवासानंतर आपण टिटवाल्याला पोहोचणार. भाई यो बघ, नूडल्स नूडल्स नीट करत होता तो, <laughs> नूडल्स नीट करत होता. चला नाश्ता करूया. तर फायनली आपला नाश्ता आलेला इकडे, समोसे आणि वडापाव आणि ही भजी. चला नाश्ता करूया, मग भेटूया नंतर. ही बघा आपली गँग ताव मारत आहे नाश्त्यावर. तर फायनल मंडळी, आपला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आपण इकडे निघणार आहोत. आणि आपला नोबी बाय नुसता व्हिडिओमध्ये येते, मीच फेमस नाही झालो, याला ह्यो कुठं फेमस झालो मला ते समजत नाही. तर चला आता निघूया.
One hour later.
तर फायनली मंडळी पाहू शकता आपण पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र महागणपती मंदिर टिटवाळा. फायनली आता आपण गाभाऱ्याजवळ पोहोचणार आहोत मंडळी. तर फायनली मित्रांनो तुम्ही बाप्पांचे दर्शन घेऊ शकता इकडनंच. तर बोला गणपती बाप्पा मोरया. आणि या साईडला पाहू शकताय सर्व मंडळी बाप्पाच्या गाभाऱ्यामध्ये बसलेली आहे निवांत. बाप्पाला बघत बाप्पाजवळ काय मागणी मागायची असेल तर मागून घ्या, सर्वांच्या मागण्या पूर्ण होणार, कारण गणपती बाप्पा नवसाला पावणारे देव आहेत.
तर फायनली मंडळी आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण आलेलो आहोत मंदिराच्या बाहेर. तर चला, एकदम मस्त पद्धतीने दर्शन झालेलं आहे आपलं. कसं वाटलं तुला दर्शनाला?
अं, एकदम मस्त वाटलं.
लगेच झाला ना दर्शन, मजा आली ना?
लगेच झालं, फक्त एक काम राहिलं.
काय?
मग मी बोललो ना तुला बाहेर.
प्रश्नाची उत्तर दिलं ना का तू?
नाही, प्रश्न.
तर फायनली आपले फोटो वगैरे चालू आहेत. तर मंडळी आता वाजलेत बारा आणि आपलं सर्व दर्शन आणि शॉपिंग करून झालेलं आहे. आणि आपली सर्व मंडळी आता आपण इकडनं निघतोय आणि हा व्हिडिओ इकडेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपले देशान बाय, गौरव बाय, योगी बाय आणि नोबी बाय. साखरप्राईज बोल कराला, साखरपडा करा, साखरपडा.
सकर सकरपाडा सकरपाडा सकरपाडा.
चला बंद करूया व्हिडिओ इकडेच.